नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, मी तुम्हाला आज दाखवणार आहे आमच्या गल्लीमधला गणपती. तर आमच्या गल्लीत चौकमध्ये गणपती बसवलेला आहे. तर बघू शकतो मी, खूप छान सुंदर मूर्ती आहे बाप बाप्पाची आणि माझ्या बाजूला आहेत संगीताताई आणि समोर आहे सीमाताई. तर आम्ही इथं आरतीला जमलो होतो आणि त्यावेळेस म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवून घेऊ बाप्पाचा. तर बघा, दोन मूर्त्या ठेवलेल्या आहेत. मागे एक मोठी मूर्ती आहे गणपतीची आणि पुढे पण छान अशी सुंदर नाजूक मूर्ती ठेवलेली आहे आणि इकडे साईडला शिवाजी महाराजचा मूर्ती ठेवलेली आहे. कळस बसवलेला आहे छान आणि सुंदर नियोजन होतं. लहान बालक यांचं आहे, लहान मंडळीचं. तर खूप सुंदर नियोजन केलेलं आहे त्यांनी आणि त्यांचं आता तिसरं वर्ष आहे. आणि जी समोर तुम्ही मंडळी बघतायत तर त्या मुलांनी बसवलेला आहे. बघा, या मुलांनी गणपती बसवलेला आहे. खूप सुंदर नियोजन आहे, त्यांच्या वयानुसार बुद्धीनुसार खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी मस्त आणि मला खूप आवडलं त्यांचं नियोजन. बाहेर ती पूर्ण लाईटिंग वगैरे बसवलेली आहे. रात्रीचं खूप सुंदर दिसतं. पण मी आज सकाळी आरतीला आले त्यावेळेस म्हटलं चला छोटासा का असेना व्हिडिओ आपण बनवू. तर मला खूप आवडलेलं आहे मस्त गणपती बाप्पाचं नियोजन जे मुलांनी केलेलं आहे ते खूप सुंदर होतं. मला खूप आवडलं. तुम्हाला पण आवडलं का कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. तर ज्यावेळेस गणपती बाप्पांचं आगमन होतं त्यावेळेस खूप असं उत्साह वाटतो, खूप आनंदही वाटतो आणि आपल्या भेटीला गणपती बाप्पा येतात असं सगळ्यांनाच आनंद होतो, लहानांना तर मोठ्यांना सगळ्यांनाच आनंद होतो. तर अजून आपल्याकडे चार पाच दिवस आहेत अजून गणपती बाप्पा आणि पुढच्या लवकर लव लवकरच यावे असं मी विनंती करते गणपती बाप्पांना आणि असाच उत्साह राहू द्या आम्हाला अशी मी आशा करते. तर चला मग, धन्यवाद.